नमस्कार, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला झेंडूच्या फुलापासून आपल्या बागेमध्ये नवीन रोपे कशी तयार करायची हे मी दाखवणार आहे. हे पहा, माझ्या बागेमध्ये हे झेंडूची झाडे आहेत आणि ज्यावर अजूनही टवटवीत फुले आहेत, फुललेली फुले आहेत आणि काही फुले सुकलेली आहेत. आपल्याला जर झेंडूच्या फुलापासून नवीन रोपे तयार करायची असतील तर अशा प्रकारची सुकलेली फुले घ्यायची. हे पहा, कारण सुकलेल्या फुलांमध्ये ज्या बिया असतात त्यांची पूर्ण वाढ झालेली असते, त्या बिया परिपक्व झालेल्या असतात, म्हणून झाडावरच सुकलेली फुले घ्यायची, टवटवीत फुले घ्यायची नाहीत. हे पहा, अशा प्रकारे मी झाडावर सुकलेलीच फुले घेतलेली आहेत आणि अशा प्रकारची फुले जर आपण त्याच्यातील बिया लावल्या तर त्या जास्त प्रमाणात उगवतात. सर्व फुलांच्या अशा मी पाकळ्या वेगवेगळ्या केलेल्या आहेत. हे बघा, आणि याच्यामध्ये हे जे काळं बी असतं हे बी परिपक्व झालेलं असतं आणि हेच बी रुजतं. प्रत्येक फुलाचं जर आपण निरीक्षण केलं तर फुलाच्या पाकळीच्या शेवटी अशा प्रकारचं बी आलेलं असतं. म्हणून सर्व फुलं मी अशी त्यातल्या पाकळ्या सुट्या सुट्या करून घेणार आहे. बी घेताना जास्तच घ्यायचं, जास्तच पाकळ्या घ्यायच्या, कारण सर्वच बी उगवेल याची खात्री नाही. सर्व फुलं मी अशा पाकळ्या सुट्या सुट्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, प्रत्येक पाकळीच्या खाली असं काळं बी दिसतं आणि हेच बी रुजतं. आपण बी रुजायला टाकताना जरा जास्तच पाकळ्या टाकायच्या, कारण बऱ्याचशा पाकळ्या या रुजतसुद्धा नाहीत, बरंच बी हे रुजतसुद्धा नाही, काही पाण्याबरोबर वाहून जातं, काही हवेने उडून जातं, म्हणून बी टाकताना जरा जास्तच टाकायचं.
आता या सर्व पाकळ्या मी अशा जमिनीत टाकणार आहे. माझ्याकडे जमीन आहे म्हणून मी जमिनीत झेंडूची रोपे तयार करणार आहे. तुम्ही अशा प्रकारे कुंडीत सुद्धा आपल्या झेंडूची रोपे तयार करू शकता. हे पहा, अशा प्रकारे मी हे सर्व बी या जमिनीत टाकलेलं आहे. आणि आता याच्यावर मी अगदी हलक्या हाताने त्याच्यावर मातीचा एक थर देणार आहे. जास्त माती टाकायची नाही, अगदी थोडी थोडी माती टाकायची. कुंडीत जरी लावलं तरी याच पद्धतीने लावायचं. आणि आता मी याच्यावर अगदी हलक्या हाताने पाणी टाकणार आहे. स्प्रेने पाणी टाकलं तरी चालतं किंवा हाताने जरी टाकलं तरी चालतं. फक्त एवढी खबरदारी घ्यायची की आपलं बी हे पाण्यामध्ये वाहून जाता कामा नये. अशा प्रकारे आपली ही वरची माती पूर्ण भिजलेली आहे. आणि आता ही रोपे उगवून येण्यासाठी 10 ते 15 दिवसाचा कालावधी नक्कीच लागेल. सुकलेली झेंडूची फुले सर्व पाकळ्या बाजूला करून मी अशी टाकली तर पहा 10-12 दिवसामध्ये त्याची अशी रोपे उगवलेली आहेत. पहा किती छोटी छोटी रोपे उगवलेली आहेत. आपण लावलेले झेंडूचे रोपे अशा प्रकारे उगवलेले आहेत. झेंडूचे बिया टाकल्यापासून जवळजवळ 25 ते 30 दिवस व्हायला आलेले आहेत आणि एवढ्या कालावधीमध्ये ही रोपे एवढी वाढली आहेत.
पहा किती छान रोपे आली आहेत. ही रोपे आपण याच जागी पण ठेवू शकतो किंवा कुंडीमध्ये किंवा दुसऱ्या जागी सुद्धा यांना स्थलांतरित करू शकतो. आपण लावलेली ही झेंडूची रोपे किती मोठी झाली आहेत पहा. थोड्या दिवसामध्ये पाऊस पडेल. पाऊस पडला की ही सर्व रोपे मी वेगवेगळ्या ठिकाणी लावणार आहे, कारण एकाच जागी जर ही रोपे ठेवली तर त्यांची वाढही नीट होणार नाही आणि त्यांना फुलेही भरपूर लागणार नाहीत. जर सर्व ही रोपे वेगवेगळ्या ठिकाणी लावली तर त्यांची वाढही होईल, त्यांना फुलेही भरपूर येतील. दसऱ्याच्या वेळी मात्र मला या रोपांपासून भरपूर फुले मिळतील. तुम्ही सुद्धा आपल्या घरी अशाच प्रकारे झेंडूची रोपे तयार करा आणि घरच्या घरी फुले मिळवा. तुम्हाला या व्हिडिओमधील माझी माहिती जर आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.